नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण तिसरे, शूद्रांचा दर्जा कोणता याबद्दलचे ब्राह्मण ग्रंथातील प्रमेय पॉईंट 10चा उर्वरित भाग ऐकूयात पुढीलप्रमाणे. मनुस्मृती. मोजविधी होऊन ज्यांना द्विजत्व प्राप्त झाले आहे अशा लोकांकडून त्यांच्या इच्छेविरुद्ध ब्राह्मण सत्तांधपणाने आणि दुष्टबुद्धीने गुलामाची कामे जबरदस्तीने करवून घेतो असा ब्राह्मणाला राजाने 600 पणांचा दंड करावा. परंतु एखाद्या शूद्राला, मग तो शूद्र गुलाम म्हणून विकत घेतलेला असो वा नसो, एखाद्या ब्राह्मणाने गुलामाची कामे करावयास भाग पाडले तर त्या ब्राह्मणाला कोणतीही शिक्षा करू नये, कारण ब्राह्मणांची सेवा करण्यासाठीच स्वयंभू परमेश्वराने शूद्राला जन्माला घातले आहे. धन्याने शूद्राला स्वतःच्या नोकरीतून मोकळे केले असले तरी तो शूद्र आपल्या गुलामगिरीतून मुक्त होऊ शकत नाही, कारण गुलामगिरी ही त्याच्या जन्माची सोबतीण आहे. मग त्याच्यापासून तिला कोण मुक्त करू शकेल? अध्याय 8, श्लोक 412 ते 414. जो माणूस सन्मार्गांनी आपले आयुष्य इतक्या चांगल्या रीतीने घालवील किंवा जितके निष्कलंक राखील तितक्या चांगल्या रीतीने त्याला ऐहिक व पारलौकिक सुख मिळेल. अध्याय 10, श्लोक 128. नावलौकिक कमावलेले, वेदांचा अर्थबोध जाणणारे आणि कुटुंबवाले जे ब्राह्मण आहेत त्याची आज्ञा पाळणे हेच शूद्राचे श्रेष्ठतम कर्तव्यकर्म होय. हे कर्तव्यकर्म करण्यानेच शूद्र आपल्या कल्याणाची तरतूद करून ठेवतो. जो शूद्र मनाने निर्मळ राहील, वरिष्ठ जातीतील लोकांची आज्ञा पालन करील, सौम्य भाषण करील, घमंडखोरपणा दाखवणार नाही आणि ब्राह्मणाशी सदैव नम्रतेने वागेल, तो पुढील जन्मी उच्च जातीत जन्म घेईल. अध्याय 9, श्लोक 334 ते 335. उपजीविकेचे काही साधन हाती असावे अशी इच्छा करणाऱ्या शूद्राने क्षत्रियाची चाकरी करावी किंवा ज्या शूद्राला आपल्या जीवनाचे संगोपन करण्याची इच्छा असेल त्याने श्रीमंत वैश्याची चाकरी करावी. ज्या शूद्राला जीवनाचे संगोपन आणि स्वर्गप्राप्ती यांची इच्छा असेल त्याने ब्राह्मणाची चाकरी करावी, कारण तो चाकरी करताना त्यांच्याकडून ब्राह्मण हा शब्द वेळोवेळी उच्चारला जाईल आणि त्यामुळे त्या शूद्राला जे काही कर्तव्य करावयाचे आहे त्याची पूर्ती झाली असे होईल. ब्राह्मणाची सेवा करणे हाच शूद्रांचा उत्तमोत्तम धंदा होय असे सर्वांचे मत आहे, कारण त्या व्यतिरिक्त त्याने दुसरा धंदा केला तर त्यामुळे त्याचा काही फायदा होणार नाही.
जो शूद्र आपली सेवा चाकरी करतो त्याची कुवत, हुशारी आणि कुटुंबस्थिती याबद्दल चौकशी करून त्या मानाने ब्राह्मणांनी आपल्या घरातील वस्तूतून काही वस्तू त्या शूद्राचे संगोपन करण्यासाठी दिल्या पाहिजेत. घरात शिल्लक राहिलेले अन्न, जुने कपडे, कुचके धान्य आणि जुनी लाकडी आसने ही ब्राह्मणांनी आपल्या शूद्र नोकरास द्यावीत. अध्याय 10, श्लोक 121 ते 125. ब्राह्मणाचे मंगलसूचक, क्षत्रियाचे सत्तासूचक, वैश्याचे संपत्तीसूचक आणि शूद्राचे तिरस्कारदर्शक असे प्रत्येकाचे नाव असावे. ब्राह्मणाचा प्रगतीदर्शक, क्षत्रियाचा सुरक्षादर्शक, वैश्याचा संपत्तीदर्शक आणि शूद्राचा सेवादर्शक असा प्रत्येकाचा उत्कृष्ट गुण असावा. अध्याय 2, श्लोक 31 ते 32. द्विज जातीत जन्मलेल्या माणसाची अत्यंत घाणेरड्या शब्दांनी जो विटंबना करतो त्याची जीभ कापून टाकावी, कारण विटंबना करणारा कनिष्ठ जातीचा समजला पाहिजे. जर तो द्विज जातीचा उल्लेख अत्यंत अपमानकारक रीतीने करीत असला तर तापवून लाल केलेली लोखंडाची 10 बोटे लांबीची सळी त्याच्या तोंडात खुपसावी. जो माणूस अहंकाराच्या भरात पुरोहिताला त्याच्या कर्तव्य कर्माबद्दल जर काही सूचना देऊ लागला तर राजाने अशा माणसाच्या कानात व तोंडात कडक तापवलेले तेल ओतवावे. अध्याय 8, श्लोक 270 ते 272. जर एखादा माणूस आपल्या अवयवाने वरिष्ठ जातीतील माणसाला दुखापत करील तर त्या माणसाचा तो अवयव कापून टाकावा, हा मनूचा दंडक आहे. जर तो माणूस वरिष्ठ जातीतील माणसावर हात अगर काठी उगारील तर त्याचा हात छाटून टाकावा आणि रागाने तो जर वरिष्ठ जातीतील माणसाला लाथेने मारील तर त्या माणसाचे दोन्ही पाय छाटून टाकावेत. कनिष्ठ जातीत जन्मलेला माणूस वरिष्ठ जातीत जन्मलेल्या माणसाबरोबर बसला तर त्याच्या पृष्ठभागावर डाग देऊन त्याला हद्दपार करावे किंवा राजाने त्याचा पृष्ठभाग कापण्यास सांगावा. कनिष्ठ जातीतील माणूस वरिष्ठ जातीतील माणसावर जर मगरूरपणाने थुंकला तर राजाने त्याचे दोन्ही ओठ कापायला सांगावे. त्याने जर वरिष्ठ जातीच्या माणसावर लघवी केली तर त्याच्या शिस्नाचा पुढचा भाग कापण्यास सांगावा आणि वरिष्ठ जातीच्या माणसाकडे घाण वारा सोडला तर त्याचे गुदद्वार कापण्यास सांगावे. कनिष्ठ जातीतील माणसाने जर वरिष्ठ जातीच्या माणसाचे केस पकडून धरले तर राजाने काही विचार न करता त्याचे दोन्ही हात कापण्यास सांगावे. त्याने जर वरिष्ठ जातीच्या माणसाचे पाय, दाढी, मान किंवा अंडकोश पकडले तर त्याचे दोन्ही हात कापण्यास सांगावे. जर एका माणसाने दुसऱ्या माणसाची कातडी फाडली किंवा त्याच्या अंगातून रक्त काढले तर त्याला 500 पण दंड करावा. जर त्याने दुसऱ्याचे मांस तोडले तर त्याला 6 निष्कांचा दंड करावा, परंतु त्याने दुसऱ्याचे हाड मोडले असेल तर त्याला हद्दपार करावे. अध्याय 8, श्लोक 279 ते 284.
नारद स्मृती. शूद्र जातीत जन्मलेल्या लोकांनी द्विज जातीत जन्मलेल्या आर्य लोकांविरुद्ध जर खोटे आरोप केले तर सरकारी अधिकाऱ्यांनी त्या शूद्र लोकांच्या जिभा मधोमध चिराव्यात आणि त्यांना खोड्यात बसवावे. एखाद्या शूद्राने द्विज जातीतील माणसाचा जर घाणेरड्या शब्दांनी अपमान केला तर त्याची जीभ छाटून टाकावी, कारण तो जन्मताच कनिष्ठ दर्जाचा आहे. जर एखादा शूद्र वरिष्ठ जातीतील लोकांची नावे किंवा जाती यांचा उल्लेख तिरस्कारदर्शक शब्दांनी करीत असला तर तापवून लालबुंद केलेली दशांगुली लांबीची लोखंडाची कांब त्याच्या तोंडात कोंबावी. तो जर ब्राह्मणांना त्यांच्या कर्तव्यकर्माबद्दल आढ्यतेने धडे शिकवू लागला तर राजाने कडक तापवलेले तेल त्याच्या तोंडात व कानात ओतवावे. आपल्या ज्या अवयवाने शूद्र ब्राह्मणाला त्रास देईल त्याचा तो अवयव कापून टाकावा. हीच शिक्षा त्याच्या अपराधाला पुरी आहे. जो शूद्र वरिष्ठ जातीतील माणसाबरोबर त्याच आसनावर बसतो त्याच्या पृष्ठभागावर डाग द्यावेत व त्याला हद्दपार करावे किंवा राजाने त्याचा पृष्ठभाग कापण्यास सांगावे. जो शूद्र अहंकाराच्या भरात वरिष्ठ जातीतील माणसांच्या अंगावर थुंकतो त्याचे दोन्ही ओठ राजाने कापण्यास सांगावे. त्याने जर वरिष्ठ जातीच्या माणसाकडे घाणवारा सोडला तर त्याचे कुल्ले कापण्यास सांगावे. अध्याय 1, श्लोक 22 ते 27.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.